पावसाळ्यात सगळ्यात महत्त्वाचं काम कोणतं असतं तर कपडे, कारण ती आधी धुवावी लागतात, वाळतच नाहीत कपडे आणि घरभर सगळ्या पसारा होतो मग. आणि सगळ्या घरातनं कपडे म्हटलं तर अजिबात चांगलं वाटत नाही. आता मी कपडे धुतलेले आहेत खरं म्हणजे, ह्यांची फक्त आंघोळ व्हायची होती आणि देव पूजलेले देवाची वस्त्र वगैरे तेवढीच होती, आणि बाकीचे कपडे मी सगळे धुतलेले आहेत. आज बेडशीट वगैरे सुद्धा मी काढलेलं आहे आणि ते सुद्धा धुवून वाळत घातलेलं आहे. आता बेडशीट ते तर अजिबात म्हणजे पावसाळ्यात वाळत नाहीत, त्यामुळे सारखी काही काढायची नाहीत. तरीसुद्धा आपल्याला ते घाण झालेलं असेल तर बरं वाटत नाही आणि घरात सगळं व्यवस्थित स्वच्छ असलं तर आपल्याला बरं वाटतं. आणि तुम्हाला माहितीच आहे बेडशीटचा संबंध तर सगळ्यांशी येतो, म्हणजे बरोबर ते हॉलमध्ये अंतरलेलं असल्यामुळे कोणी आलं तर ते दिसायला अजिबात चांगलं दिसत नाही, त्यामुळे ते आठ दिवसातनं काढावंच लागतं. बाकीचं अंथरूण कोणतं नाही धुतलं चालतं, पण बेडशीट तर धुवावीच लागते. आणि सकाळ सकाळी पटपट पटपट अशी अंग घालून कामं केली की दिवस सगळा आपल्याला मग दुसऱ्या कामाला मिळतो. आणि सकाळी जर उठायला वेळ झाला आणि कामाचा आपण कंटाळा केला सकाळी तर मग दिवसभर आपल्याला तीच कामं करत बसावी लागतात. सकाळी अर्ध्या तासात होणारं काम नंतर ना दोन तास लागतात, म्हणून सकाळ सकाळीच सगळी कामं उरकायची. पाय पुसण्यासुद्धा बघा आता आठवड्यातून दोनच वेळा मी काढते, नाहीतर सारखं एक दिवस आडाने मी पायपुसणी काढत होते, पण आता काढत नाही, कारण की पावसाळा असल्यामुळे वाळत नाही. आणि तुम्हाला माहितीच आहे आमच्या इथं कपडे वाळत घालायचा सुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि मी बाहेर काही कपडे वाळत घालत नाही, आतल्या आतच वाळत घालते, कारण की दिवसभर मी दुकानात जाणार, मग ती पडली केली तर परत कोण त्याच्याकडे बघत बसणार. त्याच्यापेक्षा म्हटलं आपलं आपण खिडकीत वाळत घालायची आणि थोडंसं पाणी नितळलं की मग आत टाकली तरी चालतात. आणि मी तशीच करते. खरं म्हणजे बाहेरपेक्षा आत कपडे खूप चांगली वाळतात. फक्त काय करायला पाहिजे तर पाणी व्यवस्थित नितळलं आणि पिळत असतानाच अब्द आपण एकदम असं करकचून पिळलं तर मग कपडे वाळतात, नाहीतर मग पाणी जर ठेवलं आपण पिळत असताना तर कपडे अजिबात वाळत नाहीत. पाणी व्यवस्थित पिळायचं आणि झाडायचे कपडे आणि मग वाळत घालायची. त्यामुळे पाणी एक दोन तासामध्ये नितळलं की त्यानंतर तुम्ही आतमध्ये कपडे वाळत घातला तरी पण चालतं. आणि कपडे धुवून झाले की लगेच बारड्या टप असतात बघा, त्याच्यावर थोडं थोडं हात फिरवला तरी ते म्हणजे चकचकीत होतात. आणि बाथरूममध्ये सुद्धा ब्रश मारायचा, म्हणजे लगच्या लगेच तिथलं काम होऊन जातं, नाहीतर मग त्याच्यासाठी आणि वेगळा वेळ काढावा लागतो.
पावसाळ्यात जाड कपडेच वाळत नाहीत, पातळ असतील ती वाळतात, पण जाड कपडे असतात ती वाळत नाही. जी कपडे वाळत नाहीत ती सगळ्यात आधी धुवायची आणि करकचून पिळायची आणि झाड झाड झाडून वाळत घालायची, कारण हलक्या कपड्यांचं काही वाटत नाही, पण जी जाड कपडे असतात ती वाळायला थोडासा उशीर लागतो. पावसाळ्यात कसं होतं तर बाहेरचं वातावरण थंड असतं, पण घरात आत वातावरण एकदम असं म्हणजे ऊब असते किंवा दमट असतं. आणि आज सोमवार असल्यामुळे लाईट तर सारखी ये जा ये जा करत होती. कपडे धुवून जे तुकडे राहिलेले असतात ते सुद्धा मी टाकत नाही, मी ते भांडे धुवून भांडी जे आपण घासतो बघा त्याच्यासाठी वापरत असते. हे पहा, तेवढ्यात लाईटच गेली. जवळजवळ मला वाटते सकाळपासून चार ते पाच वेळा लाईट गेलेली आहे. आणि मी सकाळ सकाळी अशी गाणी लावते, देवाची असून देत किंवा जी जुनी गाणी असतात ती लावते आणि कामं आपली उरकत असते. आणि डोकं विंचरायला तर सकाळपासून वेळ मिळत नाही, ज्यावेळी सगळी कामे आवरतात त्याचवेळी वेळ मिळतो. पण डोकं नाही विंचरलं तर आपला चेहरा वगैरे कसा दिसतो अजिबात म्हणजे बघू वाटत नाही. केस तर एवढी गळायला लागलेली आहेत काय विचारायला नको. आपण ती नृसिंहवाडीसून जी बाटली आणलेली होती ती मुळ्या वगैरे आहे ती, ते त्याचं तेल लावून सुद्धा माझी केस काही गळायची थांबलेली नाहीत. केस माझी गळतच आहेत आणि किती विरळ झालेले आहेत केस. केसांसाठी काय करायचं आणि काय नाही. आई आमची म्हटली कढीपत्ता खात जा, कढीपत्ता टाकत जाऊ नको पोह्यात वगैरे घातलेला, तर तो सुद्धा आता मी खायला लागलेला आहे. कारण कढीपत्त्यामुळे पण पित्ताचं वगैरे प्रमाण कमी होतं आणि शरीरात जास्त पित्त असलं तर केस जास्त गळतात असं म्हणतात. म्हणून आता कढीपत्तासुद्धा मी खायला लागलेले आहे. आणि आपली हेअरस्टाईल बघू शकता तुम्ही, रोजची ठरलेली आहे. आपला बो एक अडकवला आणि वर क्लिप एक अडकवली की झाली. कुठली दुसरी हेअरस्टाईल कधीच नसते, सणावाराला पण नसते आणि इतर वेळी पण नसते. अशी साधी सिंपल रोजच्या रोज हेअरस्टाईल आपली असते. आणि केस विंचरली की खाली असा ढीग पडतो केसांचा, तो सगळा गोळा करून ठेवला, कारण त्याच्यावर आपल्याला भांडी घेता येतात केसावर. आता आईकडे मी देऊन आलेले आहे केस, तिला म्हटलं तू हे कर, पुरणाची चाळण एक मला त्यामध्ये घेऊन दे. आता शाबू करून घेते, कारण लाईट आहे तोपर्यंत आपल्याला शेंगदाणे बारीक करून घ्यायला पाहिजेत. लाईट गेली की मग शेंगदाणे आपल्याला <coughs> बारीक करायचं अवघड होणार, त्यामुळे म्हटलं आधी शेंगदाणे बारीक करून घेऊया. शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आणि एक दोन रील पण मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. मी इकडं शेंगदाणे भाजायला ठेवले आणि त्यानंतर मग साडी वगैरे नेसली आणि तुमच्यासोबत त्या दोन रील शूट केल्या. आणि परवा एक किलो पुरणाच्या पोळ्या केल्या, ते पुरण शिजवताना पुरण हातावर उडलेलं आहे, तर कसं झालेलं आहे बघा. त्या दिवशी काय झालं, थोडंसं डाळ जास्त शिजली आणि पुरण थोडं पातळ झालं, त्यामुळे उशीरपर्यंत शिजवावं लागलं. म्हणून मी मोठा गॅस करून म्हणून मी त्या दिवशी काय केलं तर गॅस एकदम मोठा केला आणि राट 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 शिजवत होते आणि मी हलवत होते ते शिजल तसं. त्यामुळे ते काय व्हायला लागलं तर जसं आटल तसं हातावर सगळीकडे उडायला लागलं आणि तसंच माझ्या हातावर उडलं, ते पोकाच उठला तिथं. चला शाबू आपण करून घेऊया. शाबूला खरं म्हणजे बटाटे हवेत, पण आज काय बटाटे माझ्याजवळ नव्हते, त्यामुळं मिरच्या मोठमोठ्या अशा तोडून टाकल्या. आणि शाबूचा खरा मेंबर आज शाळेला गेलेला आहे. स्त्रीला शाबू खूप आवडते, त्यामुळे मी जास्तच बनवते, तो खातो त्यामुळे. पण त्याला जास्त बटाटे घातलेले शाबू आवडते आणि बटाटे नाही जात. संध्याकाळी आला की तो दंगा करतो बटाटे नाहीत म्हणून. आत्तासुद्धा लाईट गेलेली बघा आणि परत आली लाईट. असं सारखं ये जा ये जा लाईट करायला लागलेली आहे. शाबू आपण रात्री भिजत घातलेले, त्यामुळे किती छान भिजलेले आहे बघा. सकाळी जर तुम्ही भिजत घातला तर एवढी चांगली शाबू भिजत नाही. शाबू कधी पण रात्री भिजत घालायची म्हणजे व्यवस्थित भिजत्या पण, आणि अशी सुट्टी सुट्टी शाबू झाली तर चांगलं लागते, नाहीतर एकदम असं काला झाला किंवा गिच्च झाली तर अजिबात चांगलं लागत नाही. आणि शाबूमध्ये बटाटू बटाटे पाहिजे तर सुट्टी सुट्टी होते शाबू. माझा आज बटाटे नाही, मिरच्या पण मी मोठमोठ्याच घातलेल्या आहेत. वाजलेले आहेत आता एक वाजलेला आहे. शाबू खाते आणि त्यानंतर दुकानात. आणि पाऊस एक बारीक चालू आहे, काय अवघड आहे घर लांब असल्यामुळं. पावसाळ्यात बी अवघड होते आणि उन्हाळ्यात पण अवघड होते दुकानाला जायचं. शाबू भाजायला पाहिजे बघा चांगली, जेवढी चांगली शाबू आपण भाजू तेवढी चवीला छान लागते. बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी शाबू कशी भाजली. एका हातात मोबाईल पकडलाय आणि एका हातात एका हाताने मी हलवत आहे, पण अशी व्यवस्थित हलवून प्रत्येक शाबू अशी सुट्टी झाली बघा. अशी व्यवस्थित शाबू भिजली पाहिजे. यात बटाटे असते तर खूप छान झाले असते. शाबूचा मेंबर खरा म्हणजे शाळेला गेलाय आज. स्त्रीला शाबू खूप आवडते, देणार होते त्याला शाबू, कारण चपाती भाजीने कसं पोट भरते, शाबूने काय पोट भरत नाही, तेव्हा म्हणलं राहून दे. चला शाबू आपले झालेले, गॅस बंद केला, जाऊया दुकानात शाबू खाऊन. हे पहा एक वाजलाय आणि पाऊस बारीक पडायला लागलाय, दिसतो का?
अचानक कधी मोठा येतो कधी बारीक येतो. थोडेसे कपडे इथं वाळ हे करते, पाणी नितळून घेते आणि मग नंतर मी इकडं असे टाकते, म्हणजे घरातल्या घरात अडकतात, बाहेर काही कपडे वाळत नाहीत. अजून राडा काढायचा आहे, जेवते आणि काढते, भांडी काही जास्त नाही. आणि त्यानंतर आलेले मी पोस्टामध्ये, कारण आपला जो पिन येणार आहे तो आलाय का चेक करण्यासाठी आलेले, पण ते पोस्टमन नव्हते. मग त्यांचा फोन नंबर होता, फोन केला तर नाही म्हटले, ते अजून काय आलेलं नाही आहे. पहिल्या दिवशी शाळेत जाऊन आलाय, अवस्था बघा, कारण जवळजवळ महिना दीड महिना सुट्टी खाल्लेली आहे. काय पहिला दिवस कसा गेला बाळ?
चांगला गेला की.
काय म्हणते नववी?
हाय बरे.
काय शिकवलं?
गणितच घेतले आज.
तास झालं?
तास
शाळेत welcome केलं असेल सगळ्या मुलांचं?
आमचं welcome करत नाहीत नवीन मुलांचं.
हां, सगळ्याच मुलांचं केलं असणार की. काय काय केलं, काय कार्यक्रम होता,
काय कार्यक्रम होता बाई, नवीन मुलांचं स्वागत तेवढं केलं.
कसं?
शे काय काय झांज पथक होता.
होय, आणि काय खायला काय आहे नाश्ता?
नाश्ता कुठला शिरा होता, एवढा एवढासा.
तेच की मग नाश्ताच होता ना मग. मग आता नाश्ता बाळ केवढा प्लेट भरून देतील तुला. मग शिक्षक तेच आहेत की आठवीचं?
काय नाही बघ.
हं?
जरासं आमच्या याला अकॅडमी उघडल्यामुळे शाळेला का नाही शिक्षक जरा बदललेत.
बदलल्यात? मग
मग काय शिकू देत की.
शिकवतात ना चांगलं?
आता थोडे दिवसात आता आठ ते पाच करायला पाहिजे.
शाळा आठ ते पाच आहे सांगितल्यात?
आठ ते पाच म्हणजे दोन तास अकॅडमी आणि बाकीचं
शाळा असून दे गे, चांगला अभ्यास होतो उलट, दहावीसाठी चांगला आहे रे.
काय चांगलं होते त्याच्या पुढं. आणि जानेवारीत आणि आमचं आणि हे आहे जाने मे महिन्यात सुट्टी कुठं आहे जानेवारीत आणि
काय झाले की दोन वर्ष नंतर ना कुठे एवढं जास्त टप असते मग.
टप नसते. मेन दहावीचं पाया नववी आहे आणि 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 बा नाही दहावीला बी अकॅडमी आहे <clears throat>
होयच की, म्हणून यावर्षी त्यांनी तसं केले असतील. तेच की खरं आठ ते पाच रे. बरं केलं उलट त्यांनी, इतर क्लासला इकडं तिकडं जाण्यापेक्षा ने शाळेत गेले की सगळंच होते.
आणि कमी दरात आहे मेन मुळात. कारण आता बाहेर गेलो का नाही वार वर्षाला आपलं कधी नाही म्हटलं तरी दहा ते बारा हजार घेतात बाहेरच्या जनरल क्लासला लावायला गेलं तर. आणि आमचं शाळेत आत्ता क्लास आहे ते पाच हजार फी घेतात.
घेणार आहे ते सांगितलं ते
सांगितलं की
सगळ्या पोरांना कंपल्सरी आहे.
कंपल्सरी म्हणजे वय कंपल्सरी आहे, कारण सगळे विद्यार्थी आले तरच घेतात, नाही तर एक एक येणार एक बाहेर जाणार असं चालत नाही. मग ते अकॅडमी चालत नाही मेन मुळात, असं करता येत नाही.
अभ्यास व्यवस्थित करा, कारण पुढल्या वर्षी दहावी आहे. चहा पिलास काय?
नाही अजून.
नाही दिलं नाही मम्मीनं?
मम्मी आल्यापासून बाहेरच आहे. काय तिथे चहा
कुठं बाहेर गेले?
बाहेर म्हणजे बाहेर बसल्याच नुसता.
चहा पिऊन खोटं बोलतोस? हा होय, चहा दिला नाही तुला?
द्या नाही द्या नाही अगं नाही की द्या नाही की.
खरं सांग, इकडं बघून बोल की. होय, चहा पित्याला व्हिडिओ करायला पाहिजे होता तुझा.
कवा दिलास चहा मला? चल दे ना तू.
चहा बाय ते खाणार असतं खा.
खातो की. आधीच मळमळाले, डोकं दुखाले आणि त्याला चहा पण खातो.
हा व्हिडिओ होता तो श्री शाळेतनं आल्यानंतर होता. त्याचा पहिल्या दिवशीचा अनुभव मी त्याला विचारला आणि तो तुमच्यासोबत थोडासा त्यानं शेअर केलेला आहे. आता नववीला आहे तो. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग होता. कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. लाईक आणि कमेंट करत जावा प्लीज. श्री स्वामी समर्थ.